नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मे महिन्याची एंडिंग आहे. मे महिन्यात गावाला चालणारी कामं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर आता आम्ही आलो आहे गुरांचा गोटा, म्हणजे आमच्याकडे त्याला वाडा बोलतात. तो वाडा खतण्यासाठी आम्ही आता आलो आहे. बघा की वाडा खतून झाला आहे. आता बैल बांधलेत, आमच्या खळ्यामध्ये बांधलेत, कारण पावसाच्या अगोदर ही त्यांची जी जमीन असते ती व्यवस्थित प्लेन करून आपण जशी घराची जमीन करतो तशी जमीन करावी लागते. कारण वर्षभर बैल आहेत ना असे खड्डे मारून पूर्ण त्या जमिनीची वाट लावून टाकतात, त्याच्यामुळे पुन्हा एकदा ते बनवावं लागतं. तर आता आमच्याकडे वाडा खतण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला पावसाच्या आधी होणारी कामं काय जी जी कामं असतात, ज्या कालावधी असतात, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पूर्ण व्यवस्थित या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा की पावसाच्या अगोदर आपल्या कोकणात काय काय कामं चालतात ती. तर इकडे पण काम चालू आहे. जी शेणाची आपली शेणकी असते आणि त्यांची बायोगॅस असल्यामुळे जो बायोगॅस त्याच्यासाठी मस्त वगैरे असा कवर वगैरे टाकून लाकडं वगैरे टाकलेत वरती, त्याच्यावरती आपण काही व्यवस्थित सामान वगैरे ठेवू शकतो. कॉन्क्रीटसाठी आपण आता खालती फर्निचर टाकलं आहे, नवीन पद्धतीचा कॉन्क्रीट आहे. आता हे पत्रे वगैरे काढले आहेत साईडला, बघू. अशाच पावसाच्या आधी चालणाऱ्या कामांचे अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे रातांबे पाडायला. भरपूरसे असे रातांबे आहेत. पाऊस पण चालू झाला आहे थोडा थोडा. जेवढे आहेत तेवढे रातांबे काढूया.
दोन दिवाला पुरणार नाही रे.
2 दिवस जर ऊन पडला तर रातांबे सुकतील, आमसला होतील. बघू आता किती मिळतात ते, कारण चढायची काय गरज नाही. ही घिरकाठी घेऊन आलो आहे आम्ही, घिरकाठी घेऊन आलो आणि आता खालूनच जेवढे मिळतील तेवढे पाडूया.
पाडाय.
वरती चढायला लागला तर चढू आपण, तसं काय नाही. तर चला बघूया किती मिळतात रातांबे. खालचं ठेवूया, कारण आम्हाला ना घेऊन जायचे मुंबईला 20-25. सर्व पाडू ना.
हा, आता सर्वच काढवत नाही.
हिरव्या पोडांचा काय उपयोग आहे?
हा, 180 रुपये किलो. काढायचे फोडा म्हणजे आता ते फूट लावला का ते फोडा घालायला होतं.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने रातांबे पाडले जातात. पिकले आहेत ते पडतात पटापट, पण हिरवे आहेत ते वरती जाऊनच काढायला लागतील. आणि जेवढे आपल्याला घिरकाटीन भेटतील तेवढे काढूया. आणि नंतर काढल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवतो किती काढून झाले ते. स्टॉप करा.
हिरवे ठेवले, ऐकलंच काय?
हां.
पिकले होते ना ते काढून.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही रातांबे काढून झालेत. 4 टब भेटलेत. अजून तिकडे बाकी आहेत जमा करायचे. अजून या साईडला पण आहेत खालती. बघा झाडावर किती होते, पूर्ण झाडावरचे आम्ही गिरकाटीने सर्व काढून टाकलेत. म्हणजे एकूण 4 टब भेटलेत बघा, अशा पद्धतीने 4 टब भेटलेत. तर अजून बघूया किती कामं बाकी आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने कसे सुकवून काय करतात तसं आपण व्हिडिओ शूट करू.